जय शिवराय. मी ॲडव्होकेट माधव. छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करताना आपण त्यांचे न्याय, समता आणि सुशासनाचे आदर्श लक्षात ठेवूया. त्यांचा वारस आपल्याला मार्गदर्शन करत राहो. शिवाजी महाराजांच्या शौर्याचा आणि नीतिमत्तेचा आत्मा आपल्या हृदयात शक्ती आणि दृढ निश्चय भरो. ही शिवजयंती तुम्हाला शक्ती, दृढ निश्चय आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद घेऊन येवो अशी शिवरायाचरणी प्रार्थना करतो. मी आज डॉक्टर श्रीमंत कोकाटे यांचा गेल्या वर्षीचा लेख वाचला आणि मी निश्चय केला, ठरवलं की मी वाचलेले छत्रपती शिवाजी महाराज यावर एक व्हिडिओ बनवावा. त्याच अनुषंगाने आज मी मला उमगलेले छत्रपती शिवराय सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या महाराष्ट्राच्या मातीत, सह्याद्रीच्या छातीत आणि विजयाच्या वातीत छाती फुगून आम्ही गर्वाने सांगतो, मला गर्व आहे मी मराठी असल्याचा. पण याच मराठी माणसाचा अभिमान, याच मराठी माणसाचा स्वाभिमान, याच मराठी माणसाच्या जगण्याचा ताठपणा, याच मराठी माणसाच्या जगण्याची उमेद ज्या महापुरुषांनी निर्माण करून दिली त्याचं नाव राज राज छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला होता. त्यांचे निधन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी झाले. अवघे पन्नास वर्ष जगले. पण आज जवळपास पावणे चारशे वर्षानंतर छत्रपती शिवरायांचा इतिहास, त्यांचा विचार, छत्रपती शिवरायांच्या चरित्र्याची वारंवार गरज पडते आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल ज्या माहिती असलेल्या गोष्टी मी अजिबात सांगणार नाही. मानवी मूल्यांना अग्रक्रम, प्रजाहिताला प्राधान्य आणि महिला मुलाबाळाविषयी विशेष काळजी हे शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराचे वैशिष्ट्य होते. ते समतेचा विचार जोपासणारे, पर्यावरणाचाही विचार करणारे तत्ववेत्ते राजे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवार चालवली, रणांगण गाजवले, शेकडो वर्षाची गुलामगिरी नष्ट केली, अशक्य कार्य ते शक्य केले. आपण लढू शकतो, आपण जिंकू शकतो आणि उत्तम प्रकारे राज्य कारभार करू शकतो ही प्रेरणा हतबल झालेल्या रयतेच्या मनात, प्रजेच्या मनात निर्माण केली. मात्र या धामधुमीत त्यांनी मानवी मूल्याची कदापि हेळसांड होऊ दिली नाही. लोककल्याणकारी शासन व्यवस्था हे छत्रपती शिवाजी महाराजांचे अंतिम ध्येय होते. स्वराज्यातील आणि परराज्यातील सर्वसामान्यांचा त्यांनी आदरच केला, सन्मान केला. धर्मस्थळ असतील, धर्मग्रंथ असतील, स्त्रिया आणि लहान मूल आपल्या शत्रूची जरी असली तरी त्यांचा आदर करावा असा दंडक त्यांचा होता. जो नियम मोडणार आहे त्यांना कठोर शिक्षा केली. असहाय्य महिलेवर अन्याय करणाऱ्या रांझे बाबाच्या गुजरलाही त्यांनी कठोर शिक्षा केली. महिलांना बहिणीप्रमाणे वागविले. आपल्या शत्रूची आई असेल, बहीण, मुलगी, पत्नी किंवा सामान्य स्त्री असली तरीही त्यांचा आदर, सन्मान आणि संरक्षण केले पाहिजे हा त्यांचा शिरस्ता होता. आम्ही शिवजयंती साजरी करतो, आपल्या गावातून शिवजयंतीची मिरवणूक काढतो, तीन चार शिवव्याख्यानं ऐकतो आणि शेजारच्या नाक्यावर बसतो. एखादी मुलगी तिथून जात चालली तर आम्ही म्हणतो, काय म्हणतो, बघ बघ ती आली, आणि स्वतःला म्हणतो मी मावळा आहे छत्रपती शिवराय. समकालीन मोगल इतिहासकार काफी खानने म्हटले आहे, आपण ज्याप्रमाणे आपल्या आईशी आणि बहिणीशी बोलतो तसे शिवाजी महाराज स्त्रियांशी बोलत असत. इतके ते नीतिमान होते की परमुलखातील पोरं बायका न धरावी हा त्यांचा आदेश होता. स्वराज्याप्रमाणे परराज्यातील सर्वसामान्य स्त्रियाचे रक्षण आणि त्यांचा आदर केला पाहिजे ही त्यांची शिस्त होती. हे महत्वाचे मानवी मूल्य आहे आणि ह्या मूल्याचे पालन शिवरायांनी केले आणि म्हणूनच छत्रपती शिवराय हे नीतिमान आणि चारित्र्य संपन्न राजे. तर या संघर्षाच्या काळात सर्वात जास्त अत्याचार मुले आणि स्त्रियावर होतात. आज देखील स्त्रियांना अपमानित केलं जातं, त्यांच्याबद्दल अपशब्द वापरले जातात. अशा पार्श्वभूमीवर विरोधकांच्या महिलांचा देखील आदर, सन्मान आणि संरक्षण झाले पाहिजे हा प्रगल्भ विचार छत्रपती शिवाजी महाराज यांचा. मध्ययुगीन काळामध्ये जगभर गुलामगिरीची अमानुष प्रथा होती. स्त्री पुरुषाची गुलाम म्हणून खरेदी विक्री व्हायची. या प्रथेचा राजांनी कडाडून विरोध केला आणि दक्षिण दिग दिग्विजयाप्रसंगी शिवाजी महाराज तामिळनाडूतील मलमवाडी येथील व्यापारी करार करण्यासाठी गेले. त्या प्रसंगी छत्रपती शिवराय डच व्यापाऱ्यांना म्हणाले, यापूर्वी येथे तुम्हाला स्त्री पुरुषांना गुलाम म्हणून खरेदी विक्री करण्याचा अनिर्बंध परवानगी होती, परंतु माझ्या राज्यात तुम्हाला मी परवानगी आता मिळणार नाही. तसे करण्याचा प्रयत्न कराल तर माझी माणसे तुम्हाला प्रतिबंध करतील. या कलमाचे काटेकोर पालन झाले पाहिजे असा करार छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. ज्या ज्या काळात डच, फ्रेंच, इंग्रज, पोर्तुगीज, मोघल राजरोसपणे असहाय्य स्त्री पुरुषाची गुलाम म्हणून खरेदी विक्री करून जगभर व्यापार करत असत, तर त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात या अमानुष प्रथेला प्रतिबंध होता. ते मानवी मूल्य जोपासणारे होते. त्याच्यामुळेच त्यांनी गुलामगिरीच्या प्रथेला कडाडून विरोध केला होता. पोर्तुगाल पोर्तु पोर्तुगीज डेलनला सोळाशे सत्तर मध्ये कळवितो, छत्रपती शिवाजीराजे आणि त्याची प्रजा मूर्तीपूजक आहे, परंतु मूर्तीपूजा न करणाऱ्या देखील ते आपल्या राज्यात आनंदाने नांदू देतात. छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या धार्मिक परंपरेचा अभिमान होता, परंतु दरम्यानचा त्यांनी कधीही छळ केला नाही. त्याचा त्यांना अधिकार त्यांना मिळायला हवा अशी त्यांची ठाम भूमिका होती. श्रमिक मुद्द्यावर ध्रुवीकरण करणाऱ्या बिगर मुसलमानावर जिजिया कर लादणाऱ्या औरंगजेबला खरमरीत पत्र लिहून त्यांना मानवी मूल्यांचे महत्व सांगितले. अफजल खानाला ठार मारल्यानंतर त्याच्या मुलाला पोटाशी धरून छत्रपती शिवरायांनी अभय दिलेले आहे. सूरज मोहिमेप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांनी अमरासच्या मठाला हात देखील लावला नव्हता आणि त्या अमरासच्या मठाचे त्यांनी रक्षण केले. आपल्या आणि परराज्यातील धार्मिक श्रद्धास्थानावर त्यांनी हल्ला कधी केला नाही. त्यांनी धार्मिक मूल्ये जोपासली, परंतु चुकीचा अनुनय त्यांनी केला नाही आणि कोणालाही करू दिला नाही. मानवी मानवी मूल्यांमध्ये सर्वात महत्वाचे मूल्य असतात ती कष्टकरी, कामकरी, शेतकरी यांच्या घामाला दाम मिळाला पाहिजे, ही छत्रपती शिवरायांची भूमिका होती. शेतकऱ्यांच्या काडीलाही त्रास होऊ देऊ नका, त्याच्यापासून विना मोबदला गवत, लाकूड, फाटा, भाजीपाला घेऊ नका, शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीला काडीचा देखील अभिलाषा बाळगू नका, अशा सक्त सूचना त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांना दिला होता. सर्वसामान्य मजूर शेतकऱ्यांचे शोषण होऊ नये, त्यांची लूट करू नये हा त्यांचा नियम होता. त्यांच्या राज्यात भ्रष्टाचाराला थारा बिलकुल नव्हता. राज्यकर्ता हा जनतेचा सेवक असतो, तो जनतेचा मालक नसतो, ही त्यांची भूमिका होती. ही त्यांची प्रगल्भ विचारधारा होती. सयाजीराजे यांनी पाठवलेल्या पत्रात छत्रपती शिवाजीराजे म्हणतात, संकट समयी रयतेला मदत करणे हे खरे पुण्य आहे, त्यांना वाऱ्यावर सोडणे हे पाप आहे. पाच सप्टेंबर सोळाशे शहात्तर रोजी आपल्या अधिकाऱ्यांना पत्र पाठवलेल्या पत्रात ते म्हणतात, गावोगावी जाऊन ज्या शेतकऱ्यांना बैलगाडीची गरज आहे त्यांना बैलगाडी द्या.
उदरनिर्वाहासाठी खंडी दोन खंडी धान्य द्या, तिजोरीवर बोजा पडला तरीही चालेल, वसुलीसाठी तगादा न लावता वाडीदेडीने वसूल करू नका, मुद्दल मुद्दल तेवढी घ्या, आपल्या राज्यात कोणीही उपाशी राहणार नाही याची काळजी महाराजांनी घेतली होती. त्यांनी शून्य टक्के व्याजदराने कर्ज दिले. श्रमकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी आपला खजिना रिता केला आणि गरीबातल्या गरीब व्यक्तीला आनंदाने कसं जगता आलं पाहिजे याची व्यवस्था छत्रपती शिवरायांनी निर्माण केली. पर्यावरणाचे रक्षण करणे हे संवेदनशील मनोवृत्तीचे लक्षण आहे. छत्रपती शिवाजीराजांनी सांगितले होते की आंबा, फणस ही फळे लाकडे आरमारासाठी अत्यंत उपयुक्त आहेत, परंतु ती एक दोन सालात निर्माण होत नाहीत. रयतेने त्यांना लेकराप्रमाणे जपलेले असते. ती तोडणे म्हणजे प्रजा तोडणं आहे, त्यामुळे ती तोडू नयेत. कामातून गेलेले झाड त्यांचा शेतकऱ्यांना मोबदला दिला पाहिजे, ते विकत घ्यावे, बळजबरीने घेऊ नये. त्या प्रसंगी छत्रपती शिवाजीराजे म्हणतात, बलात्कार सर्वथा न करावा, याचा अर्थ पर्यावरणावर अन्यथा झाडावर, पशुपक्षावर, कोणत्याही व्यक्तीवर अत्याचार करू नये. धारातीर्थ पडलेल्या तानाजी मालुसरेच्या घरी जाऊन कुटुंबाचे सांत्वन केले व रायबाला तारगडाचे किल्लेदार केले आणि स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्या शिवाजी काशीदच्या घरी जाऊन कुटुंबियांना आधार दिला. नेसरीच्या युद्धात धारातीर्थी पडलेल्या प्रतापराव गुजरच्या घरी जाऊन त्यांच्या मुलीचे राजपुत्र राजाराम महाराजासोबत लग्न लावून दिले व दुःखी कुटुंबाला आधार दिला. आजारी कान्होबा जिथेंना औषधोपचार देऊन त्यांना विश्रांती घेण्याचा सल्ला दिला. छत्रपती शिवाजीराजे संवेदनशील, प्रेमळ आणि मानवतावादी होते. त्यांनी आपल्या राज्यात खाजगी आणि सार्वजनिक जीवनात कधीही भेदभाव केला नाही. ते समतावादी होते. मानवी मूल्यासाठी त्यांनी कधीही तडजोड केली नाही. त्यांचे राज्य केवळ सत्ता संपत्ती निर्माण करणे यासाठी नव्हतेच, तर त्यांना वैचारिक आणि तात्विक अधिष्ठान होते. महान तत्ववेत्ता प्लेटो म्हणतो की राज्यकर्ता हा तत्ववेत्ता असावा, तत्ववेत्ताला राज्यकर्ता होऊ शकत नाही आणि राज्यकर्ता तत्ववेत्ता होऊ असू शकत नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे मानवी मूल्य जोपासणारे प्रगल्भ विचाराचे तत्ववेत्ता राजे होते. अखंड भारत देशामध्ये पूर्व, पश्चिम आणि उत्तर दक्षिण मुस्लिम राजवटीमध्ये त्या प्रतिकूल परिस्थितीत तोंड देत स्वराज्य निर्मिती करणारे आणि राज्य स्वतःसाठी नाही तर शिवाजी राजे भोसलेसाठी नाही तर ते राज्य हे रयतेचे राज्य आहे असे देशप्रेम अखंड हिंदुस्थानातील अखंड हिंदुस्थानातील प्रत्येकाच्या मनात निर्माण करणारे देशातील एकमेव राजे म्हणजे छत्रपती शिवाजी राजे शहाजीराजे भोसले होते. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज. भूतकाळाच्या छाताडावर पाय देऊन वर्तमान उलटा टांगून भविष्यकाळ घडवायला शिकवणाऱ्या पवित्र राजाला रक्ताच्या प्रत्येक थेंबाकडून त्रिवार मानाचा मुजरा. जय शिवराय.